काँग्रेसला प्रदेशाध्यक्ष मिळत नसल्याची माहिती आहे. काँग्रेसनं राज्यातील अनेक नेत्यांना प्रदेशाध्यक्षपदाचा प्रस्ताव दिलाय, मात्र हा काटेरी मुकुट स्वीकारण्यास कुणीच धजावत नसल्याचं समोर आलंय. पक्षाच्या अडचणीच्या काळामध्ये हे शिवधनुष्य कोण पेलणार हे पाहणं महत्वाचं आहे. बघूया एक रिपोर्ट.
काँग्रेसला प्रदेशाध्यक्ष मिळेना. प्रदेशाध्यक्ष पदाचा काटेरी मुकुट स्वीकारण्यास अनेकांचा नकार. अडचणीत कोणता नेता काँग्रेसला तारणार? विधानसभेनंतर निर्माण झालेला काँग्रेस प्रदेशाध्यक्ष पदाचा पेच अद्यापही कायम आहे. निकालानंतर आलेली मरगळ झटकून टाकण्यासाठी काँग्रेस तरुण चेहऱ्याच्या शोधात आहे. मात्र काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी प्रदेशाध्यक्ष पदाचा प्रस्तावच धुडकावून लावलाय. प्रदेशाध्यक्षपदी तरुण किंवा अनुभवी व्यक्तीला संधी मिळावी अशी हायकमांडची इच्छा आहे. आतापर्यंत अनेक नेत्यांसमोर प्रदेशाध्यक्ष पदाचा प्रस्ताव ठेवण्यात आल्याची माहिती आहे. मात्र कुणीही प्रदेशाध्यक्ष पदाचा काटेरी मुकुट स्वीकारायला तयार नसल्याची माहिती आहे. यामध्ये पृथ्वीराज चव्हाण, सतेज पाटील, यशोमती ठाकूर, विजय वडेट्टीवार आणि अमित देशमुखांच्या नावाची प्रदेशाध्यक्ष पदासाठी चाचपणी करण्यात आल्याची माहिती आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांनीही आपण रेसमध्ये नसल्याचं जाहीर करून टाकलंय.
नाव फ्रंट रनर आहे प्रदेशाध्यक्ष म्हणून आहे का?
नाही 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 बिलकुल नाही, बिलकुल नाही. कुणी मला विचारलं नाही. काय मला मला काय सांगता येणार?
काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर यांनी सूचक वक्तव्य केलंय. महिलांना संधी मिळाली तर चांगलंच आहे असं म्हणत यशोमती ठाकूर यांनी सुप्त इच्छा बोलून दाखवली आहे.
महिला प्रदेशाध्यक्ष मिळाली तर आनंद वाटेल.
आता महिलांची प्रगती झाली पाहिजे. बघूया काय होतं.
शुभेच्छा.
महिला म्हणून तुम्हाला संधी मिळाली तर काम करायला आवडेल तुम्हाला?
बघू रे बाबा.
विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचं अक्षरशः पानिपत झालंय. त्यानंतर पक्ष संघटनेला नव्यानं उभारी देण्याचं मोठं आव्हान काँग्रेस समोर आहे. लवकरच महाराष्ट्र काँग्रेसला अध्यक्ष मिळेल असं सांगत प्रभारी रमेश चेन्निथला यांनी सस्पेन्स वाढवलाय.
कोई मीटिंग अभी फिक्स नहीं किया है.
लेकिन वो लोकल बॉडी की इलेक्शन है, कांग्रेस कब तैयारी शुरू करेगी? बाकी लोगों ने शुरू कर दिया है.
जल्दी जल्दी हो जाएगा, जल्दी हो जाएगा,
इस इस महीने में मिल सकता है महाराष्ट्र को नया प्रदेश अध्यक्ष?
अमित शाह जा रहे हैं
इस महीने में मिल सकता है सर?
जल्दी से जल्दी हो जाएगा.
महाराष्ट्र में.
काँग्रेसनं सतेज पाटलांसमोर प्रदेशाध्यक्ष पदाचा प्रस्ताव ठेवलाय. आपण या पदासाठी असमर्थ असल्याचं सतेज पाटलांनी कळवलंय. मात्र वरिष्ठांची सतेज पाटलांच्या नावाला पसंती असल्याची माहिती आहे. त्यामुळे काँग्रेसला महाराष्ट्रात कॅप्टन कधी मिळणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या. उर्वशी खोना, झी चोवीस तास.